Bigg Boss मध्ये काल Suraj Chavhan आणि Vaibhav Chavhan या दोघांचं जोरदार भांडण तुम्ही पाहिलं. Vaibhav Chavhan आणि Suraj Chavhan हे एकामेकांवरती अक्षरशः तुटून पडले होते. आता ह्या दोघांचं भांडण सोडवण्यासाठी इरिना प्रयत्न करत होती, ती कशा पद्धतीने प्रयत्न करत होती ही पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. Bigg Boss मध्ये हे जे दोन चव्हाण आहेत, एक Suraj Chavhan आणि Vaibhav Chavhan, हे मात्र मूळ कुठले आहेत तुम्हाला माहिती आहे का? हे दोघं पण मूळ बारामतीचे आहेत. याच्यातला वैभव जो आहे तो उच्च शिक्षित आहे आणि त्याचं शिक्षण बारामती शहरात झालेलं आहे. विद्याप्रतिष्ठानच्या बालविकास मंदिरमध्ये त्याचं शिक्षण झालेलं आहे. तर Suraj Chavhan तुम्हाला माहिती आहे की तो बारामती तालुक्यातल्या मोडवे या गावामध्ये एका आश्रमशाळेमध्ये शिक्षणासाठी घातला होता, पण Suraj Chavhan शिकलाच नाही. असा हा Suraj Chavhan आणि Vaibhav Chavhan यांच्यामध्ये काल जी टास्क होता कॅप्टन्सीचं, ती सीट पकडण्यासाठी बुलेट ट्रेनची, त्याच्यावरून वाद झाला. आता ज्यावेळेस दोघंही एकामेकांवरती धावून गेले त्यावेळेस वैभव चव्हाणनं त्याच्या ताकदीचा प्रयोग करून Suraj चव्हाणवरती आवाज चढवण्याचा प्रयत्न केला आणि तुला मस्ती आले का हा शब्द वापरला. त्यानंतर ज्याच्या स्क्रीनची सुरुवात किंवा ज्याच्या सोशल मीडियाची सुरुवात बुक्कीट टेंगुळ ह्या शब्दाने झाली आहे तो Suraj Chavhan हा ही धमकी ऐकून गप बसणार हे असं शक्यच नव्हतं. त्यामुळं बुक्कीट टेंगुळनं सुरुवात झालेल्या Suraj चव्हाणनं त्याला जोरदार प्रतिकार केला आणि तुला पण माझा हिसका बघायचा आहे का असा गावरान ठसक्यात त्यानं दम दिला. त्यानंतर दोघांचंही एकमेकांवरती जोरदार तुटून पडण्यापर्यंतचं भांडण महाराष्ट्रानं काल पाहिलं. मात्र बारामतीकर असलेले हे दोघंही चव्हाण शेवटपर्यंत Bigg Boss मध्ये टिकून राहणार का किंवा ट्रॉफीपर्यंत पोहोचणार का हे पण आपल्याला पाहावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की Bigg Boss सीझन फाईव्ह हा सध्या टी आर पी मध्ये वाढता आलेख घेताना दिसतोय. याच्यामध्ये हा या Bigg Boss सीझन फाईव्हचा टी आर पी कशामुळे वाढतोय आणि कोणामुळे वाढतोय याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की जरूर सांगा.